नमस्कार सर्व शेतकरी बंधूंनो, आज आपण जे नाशिक जिल्ह्यातील हिंगणवेढे या गावामध्ये आलेलो आहे. इथले जे आपले बागायतदार बंधू आहेत जगन धात्रक यांनी आपल्या Ramcides कंपनीचे जे उत्पादन आहे Vesovit, AllwinGold Super आणि ॲग्रोवेट याचा वापर केलेला होता. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊ की टोमॅटोला त्यांनी Vesovit, AllwinGold Super आणि ॲग्रोवेट वापरल्यानंतर त्यांना काय बदल जाणवले. तर भाऊ नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा.
जगन यात्रा, गाव हिंगणवेढा, मोबाईल नंबर 7798101138.
आपण हे जे प्रोडक्ट आहे दादा, तर हे कितव्या दिवशी आपण वापरलेले होते?
हां,
लागवड 14व्या दिवशी लागवड केल्यानंतर 14व्या दिवशी तुम्ही याचा वापर केला होता फवारणीतनं.
14व्या दिवशी वापरलेलं होतं. हो हो हो.
तर वापर केल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं हे प्रोडक्ट वापरल्यानंतर?
प्लॉटमध्ये जी आपली जी आहे ना ग्रोथ, जे म्हणजे पानं वाकडे होते ते एकदम सरळ झाले, त्यांचं जे फ्रेशपणा चांगला आला, ग्रोथ.
म्हणजे झाडाची जी ग्रोथ आहे, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चांगली जाणवली, त्यानंतर पानामध्ये जे फ्रेशनेसपणा चांगल्या प्रकारे जाणवला.
हो.
अजून काय बदल वाटला तुम्हाला फुलकळीत?
आणि फुलकळी, शेंडा फुटवा, जे जे आपण ज्याची काही झाडाची जी कमतरता होती त्यानं दोन्ही जे आपण वापरले प्रोडक्ट त्यानं पूर्णपणे त्याची व्यवस्थित नाही झालेली.
म्हणजे झाडामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी फुटव्याचं आपण ह्या ठिकाणी बघू शकतात. भाऊनी जसं सांगितलं की जवळजवळ फुटव्यांचं प्रमाणसुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे वाढलं, किंवा तुम्ही फ्लावरिंगसुद्धा बघू शकतात किंवा त्या साईडलाही बघू शकता तुम्ही की नवीन जो शेंड्या बगल फूट म्हणतो आपण ती चांगल्या प्रकारे डेव्हलप झाली आणि झाडामध्ये काळोखी वगैरेही चांगली टिकून राहिलेली.
10-11 फुटवे इकडे बघा.
तर बाकी इतर शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही ह्या प्रोडक्टबद्दल?
हे तुम्ही वापरा आणि तुम्ही वाटलं मी वापरले म्हणून वापरा, पण तुम्ही आधी त्याची, मला तर एवढी खात्री आहे तुम्ही हे वापरल्यामुळे ना माझा प्लॉट 100% चांगला झालेला आहे.
वापर म्हणजे स्प्रेइंग झाल्यानंतर चांगला झाला. आज रोजी जर बघितला हा प्लॉट जवळजवळ 29 दिवसाचा प्लॉट झालेला आहे, तर झाडाची जी ग्रोथ वाढ बघू शकतात किंवा फुलकळी वगैरे चांगली.
हो,
याचा वापरताना आपण जे Vesovit आहे आपलं हे कॅल्शियम बेस प्रोडक्ट आहे, कॅल्शियम, नायट्रोजन आणि फॉस्फरस आहे. हा आपण 1 लिटर पाण्याला 2 मिली याप्रमाणे आपण याचा वापर केलेला होता. आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे आपलं AllwinGold Super हे प्रोडक्ट वापरलेलं होतं, हे सुद्धा आपण 1 लिटर पाण्याला 2 मिलीप्रमाणे सीड बेस प्रोडक्ट आहे. आणि त्याच्यासोबत आपण जे स्टिकर आहे आपलं ॲग्रोवेट 1 लिटर पाण्याला अर्धा मिली याप्रमाणे आपण तिघांचा स्प्रे हा 6 फेब्रुवारी आपलं 6 मार्च रोजी आपण त्या ठिकाणी याचा वापर केलेला आहे. आणि आज रोजी जर बघितलं 19 मार्च आहे, आज झाडाची ग्रोथ आणि वाढ वगैरे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी बघू शकतात.
वापर केलेला
इतर शेतकऱ्यांनी आवश्यक याचा एकदा तरी वापर करून खात्री करावी.
करा करा.
धन्यवाद.